वाईट वासना वाईट वासना नको दाऊ डोळा, त्या परीस आंधळा बरामी. महाराज म्हणतात या नजरेनं जर जिकडे नजर गेली तिकडे वाईटच नजरेनं जात असेल, नजर जात असेल तर देवा हे नजर ठेवण्यापेक्षा आंधळ केलेलं बरं म्हणले मला. म्हणून अरे जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. हे नजर माणसाला यावं लागतात म्हणतात महाराज. आणि हे नजर आल्यावर पूजा पूजा जप तप काहीच करायची गरज नाही म्हणले. म्हणून महाराज म्हणतात आय निंदेच्या सर्वांना नको माझ्या कानी, बधिर करुणी ठेवी देवा. महाराज या कानावर कोणाची निंदा वाईट शब्द ऐकू येत असतील तर महाराज म्हणतात देवा भैरच केलेलं बरं म्हणले, कोणाचं ऐकू येणं नको काहीच नको म्हणले. अपवित्र वाणी नको माझ्या मुखी, त्या परिस मुका बरामी. महाराज या मुखातून चांगलं बोलणं येत नसेल, कुठे असं वाईट शब्द येत असतील तर त्याच्यापेक्षा मुख केलेलं बरं म्हणले देवा. पर स्त्री संगती न घडो मला, जनातून याती उठता भली. पहा म्हणतात परस्त्री संगत हे घडू नये, महापाप आहे. ते घडण्यापेक्षा या समाजातून या जनातून मला उठून लावलं तर चालेल तेव्हा म्हणले तुकाराम महाराज म्हणतात. आहा, मग एवढं पातक माझ्याकडून घडू नये. तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा, तूच एक गोपाळा वडसी विठ्ठल.